सलग दुसऱ्या दिवशी नाशिकमध्ये बनावट नोटा सापडल्यात, त्याच्यामुळे खळबळ माजलेली आहे. 500 रुपयांच्या 10,000च्या बनावट नोटा चलनात आणण्याचा हा सगळा प्रकार होता. काल अंबड हद्दीमध्ये 23,500 रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या होत्या आणि आज नाशिक रोड भागामध्ये 10,000 रुपयांच्या या बनावट नोटा सापडल्यात. नाशिकमध्ये बनावट नोटा छापणाऱ्यांचं मोठं रॅकेट असेल अशी शक्यता या सगळ्यावरून वर्तवली जाते.
नाशिक शहरामध्ये अंबड पोलीस स्टेशन येथे 2 दिवसापूर्वी 23,500 आपल्याला 500च्या बनावट चलनी नोटा मिळालेल्या होत्या. त्याच्यामध्ये 3 आरोपी आपण अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून लॅपटॉप आणि प्रिंटर पण ताब्यात घेतलेले आहे. पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. तसाच दुसरा गुन्हा गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने या ठिकाणी छापा टाकून जो घडत होता तो ते आरोपी पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये 2 महिला आरोपी पकडून त्यांच्याकडून 10,000च्या 500च्या अशा नोटा जप्त करण्यात आलेल्या आहेत.